हाय, मी आहे तुमची shobha didi आणि आपण इथे आज करणार आहोत गमाडी जम्मत. बघा माझ्या बरोबर कोण आहे, आपला लाडका bappa.
हॅलो, कसे आहात तुम्ही? मला मोदक खूप आवडतो. तुम्हाला काय आवडतं सांगा ना.
तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या बोटांमध्ये जादू आहे आणि bappa बरोबर तुम्हीही करून बघा.
माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. दोन हरिण मोठे डोळे उंच उभे कान, पापी घेतात एकमेकांची उड्या घेतात छान. माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. दोन हरिण मोठे डोळे उंच उभे कान, पापी घेतात एकमेकांची उड्या घेतात छान. माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा.
काय मग करून बघितलं का बोटांचं हरिण? आता अजून एक गंमत सांगते. bappa बघा कसा एकदम सरळ उभा आहे. याला म्हणतात standing line.
हो, म्हणजे उभी रेष.
बरोबर. आता कुठे कुठे दिसते बरं ही standing line? डोरवर म्हणजे दरवाजा, भिंतीचा कोपरा, मोबाईलची बाजूची रेष. आता sleeping line.
Sleeping line म्हणजे आडवी रेष.
बरोबर. आता कुठे कुठे दिसते बरं ही sleeping line? बेडवर, घराच्या छतावर आणि टीव्हीवर. Very good.
शाबाश, तुम्हाला आता standing line आणि sleeping line कळली हो ना?
चला आता तुम्हाला तुमचा दादा standing line आणि sleeping line काढून दाखवेन.
आज आपण करणार आहे standing line आणि sleeping line. Standing line ही sleeping line. Ten standing line. One, ही टू, ही थ्री, ही फोर, ही फाईव्ह, ही सिक्स, ही सेवन, ही एट, ही नाईन, ही टेन. Sleeping line. ही वन, ही टू, ही थ्री, ही फोर, ही फाईव्ह, ही सिक्स, ही सेवन, ही एट, ही नाईन, ही टेन. झालं.
आता तुम्ही पण करून बघा. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.